या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय प्रभाकर गजम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबा के फेवर, समोर सोलापूर प्रॉपरायटर राजया गजम नाईन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी कोठे कुटुंबियांचे सांत्वन केले माजी महापौर महेश कोटे यांचे दिनांक चौदा जानेवारी रोजी निधन झाले होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी शुक्रवारी रात्री राधाश्री या त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन कुटुंबांचे सांत्वन करून महेश कोटेंच्या आठवणींना उजाळा दिला यावेळी आमदार देवेंद्र कोठे डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे प्रथमेश कोठे माजी महापौर मनोहर सपाटे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल चंद्रकांत पवार यांची उपस्थिती होती श्री राजैया प्रभाकर गजाम यांचे प्रभाकर स्टील ॲथोराईड डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आमच्या इथे स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप्स चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील छोटी नाडे सी सी सिमेंट अल्ट्राट्रेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड ॲडलाईट बिरला शक्ती बांगर ज्वारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट इथ वॉटरप्रूफ एक्सपर्ट ऍस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर राजय्या गज्जम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळेस संपर्क करू शकता पत्ता बारा पद्मशाली नगर ोड रोड लाइफलाइन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाव समोर सोलापूर जी के मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टीब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे टू B2K मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स आमच्या इथे दिवाळी निमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन कमी दरात उपलब्ध सोबतच बावीस महिन्यापर्यंत वॉरंटी सॅमसंग विवो ओपो मोटरोला रेडमी रिअलमी आयफोन वन प्लस नोकिया सारगमा कारवा असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधा उपलब्ध हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध तेही फक्त शून्य टक्के व्याज सर्व कमीत कमी हप्ता ऍक्सेसरीज वर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तू ही मार्केट लक्ष्मी कॅन्टीन च्या बाजूला सोलापूर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन